S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशकात आढळलेल्या मानवी कवट्या नेमक्या कुणाच्या? समोर आली खळबळजनक माहिती. सविस्तर वृत्त असे, नाशिक येथील पंचवटी परिसरात पाच ते सहा मानवी कवट्या आणि हाडे आढळले होते. हे हाडे आणि कवट्या गोणीत आढळल्या कारणाने पंचवटी पोलिसांनी तपास सुरू केला. आता या प्रकरणी मोठी अपडेट समोर येत आहे. या कवट्या आणि हाडे अघोरी विद्या करण्यासाठी आणले असल्याचा संशय पोलिसांना आला आहे. भरवस्तीत आढळलेल्या मानवी कवट्यांमुळे चर्चांना उधाण आले होते. पंचवटी पोलिसांच्या तपासात हे मानवी हाडे आणि कवट्या प्लास्टिकच्या असल्याचे समोर आले. गोणीत असलेल्या मानवी हाडे आणि कवट्या खऱ्या नसल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. या प्रकरणाचा सूत्रधार कोण याचा शोध पोलिसांकडून सुरू होता. पोलिसांनी एरंडवाडी येथील मंदिराच्या पुजाऱ्याला व इतर नागरिकांना तपासासाठी बोलावून घटनेची चौकशी केली. आता या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी जादूटोणा करणाऱ्या भोंदू बाबाला ताब्यात घेतले आहे. यावेळी त्यांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
दिनांक चौदा सहा चोवीस रोजी पंचवटी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने एरंडवाडी येथील कालिका माता मंदिर आहे, तिथे एका इसमास ताब्यात घेतलेले आहे. त्याच्याकडून काही मानवी ज्या कवट्या, मानवी कवट्या टाईप ज्या असतात त्या त्याच्याकडून ताब्यात घेतल्या. त्याला हळदी कुंकू लावलेलं किंवा असं लाल रंग लावलेल्या होत्या. पहिलं मी क्लिअर करतो की त्यात कोणते हाडे नाही आहेत, फक्त मानवी कवट्या टाईप ते बनवलेले आहेत आणि ते सकृतदर्शनी आम्हाला ते प्लॅस्टिकचं निदर आहेत, प्लॅस्टिकपासून बनवले आहेत असे निदर्शनास आले आहेत. त्यानंतर त्याची चौकशी केली केली असता तो त्या मंदिरात अशा अघोरी कृत्याचे पूजा करत असतो आणि त्याच्यावरून ते थोडा जादूटोणा टाईप पूजा करतो अशी प्राथमिक तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यावरून आम्ही महाराष्ट्र जादूटोणा कायदा दोन हजार तीनच्या कलम तीन अन्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहोत आणि पुढील तपास करत आहोत.